कामशेत शहर सध्या समस्यांनी पूर्ण ग्रासलेलं आहे.
कचऱ्यासाठी ग्रामपंचायत यांची स्वतंत्र जागा घ्यायची असं त्या ठिकाणी आम्ही ठराव एकमुखाने सर्वांच्या यांनी पास झाला होता. ह्या ग्रामपंचायत प्रशासनाने 4.5 वर्षामध्ये फक्त त्या कचऱ्याच्या प्रश्नावरती टोलाटोली केली. तिथे एक उद्योजक त्या ठिकाणी आले होते. त्यांनी ग्रामपंचायत यांना असं त्यांनी काहीतरी सांगितलं की आम्ही तुमच्या ग्रामपंचायतचा कचरा 4 रुपये किलोनी विकत घेऊ. तर भाऊसाहेब म्हणले, जर त्यांनी 1 किलो कचरा उचलला ग्रामपंचायत तर त्यांना ग्रामपंचायतनी 4 रुपये द्यायचे.
हो हो.
येतो तर तुम्ही त्याचं स्वागत त्या कचऱ्याने करायचं का? म्हणजे याचा अर्थाने तुम्ही सर्वसामान्य जे कामशेतची जनता आहे त्यांचं पाप आहे, त्यांचं पाप तुम्ही घेताय. बघा, असे कचऱ्याचे ढिगारे लागल्यात. 4 रुपये किलोने 10,000 किलोचे 40,000 होतात, महिन्याचे 12 लाख रुपये होतात. आणि तेच जर समजा वर्षाचे पकडले तर 1 कोटी 44 लाख रुपये होतात. म्हणजे याचा अर्थ तुम्ही ग्रामपंचायतचा विकास कुठं करणार? तुम्ही ग्रामपंचायत या कचऱ्याच्या संदर्भात संवेदनशीलपणा त्यांच्याकडे नाहीये. त्यांना सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाचं काही घेणं देणं नाही. आणि मी हेच सांगेल की ग्रामपंचायत प्रशासन याला सर्वस्वी जबाबदार आहे.